अन्या जरांगे असो किंवा वायझेड हाके असो, जातीवाद करणार तर चड्डी काढूनच धुणार, असं आज वानखेडेबाईच्या स्पष्ट मत लाईव्हचं थंबनेल पाहिलं. त्याच्या खाली टायटल पण तेच आहे की मनोज जरांगे असो किंवा काय तो हाके असो, लक्ष्मण हाके, जातीवाद करणार तर चड्डी काढून धुणार. बरं, अगं बाई, जरांगे पाटलांनी कधीच जातीवादीचं आत्तापर्यंत बोलले नाहीत. कुठल्याही कुटुंबावर संकट आलं, त्यांना न्याय मिळाला नाही तर जरांगे पाटील स्वतः त्या कुटुंबाला जाऊन भेट देऊ देऊ आलेले आहेत आणि न्यायासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं सांगितलेलं आहे, त्यांना बळ दिलेलं आहे. तू किती ठिकाणी गेली ग बाई भेट द्यायला? आता तुझी कालची लाईव्ह पाहिली, एक जण दादानी कुठल्या तरी ह्याचा आहे जय भीमताई म्हणला, तर तू त्या दादाला जय भीम सुद्धा महागारी म्हणली नाही. मग खरी जातीवादी कोण? आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यानंतर लगेच तुला कोणीतरी कमेंट केली जय श्रीराम, पटकन जय श्रीराम म्हणली. मग तुला जय भीम म्हणायला काय तुझ्या तोंडाला काय प्रॉब्लेम होता का? नव्हता ना. बरं ठीक आहे, ते तुझा पर्सनल मॅटर आहे, तुझ्या व्हिडिओमध्ये, तुझ्या पर्सनल व्हिडिओमध्ये मी काय बोलणार पण नाही. पण ही मनोज जरांगे पाटील जातीभेद करतात हे कशावरून सांगते तू? कारण आत्तापर्यंत त्यांनी जे आंदोलन उभा केलेलं आहे त्या आंदोलनात कुठेही त्यांनी जातीवादी शब्द काढलेले नाहीत, कुठेही जातीवाद केला नाही. आता तो सोमनाथ वाघमारे दादाचं मॅटर, त्यांना ते त्यांची पोलीस स्टेशनमध्येच म्हणजे कस्टडीमध्ये त्यांची हत्या झालेली होती, रिपोर्टमध्ये कळलं हत्या झालेली आहे. त्यांच्या कुटुंबाला स्वतः दादा भेट द्यायला गेले, त्यांना आधार देऊन आले. आत्ता ही मुंडेताईंचं त्यांच्या मिस्टरांची हत्या केलेली आहे, तिथंही त्यांच्या कुटुंबाला जाऊन आधार देऊन त्यांना ते जी सांगितलं सगळ्यांना की ह्यांची चौकशी व्हावी, तर लगेच त्यांची चौकशी चालू केलेली आहे, SIT चौकशी वगैरे. तर मनोज दादा जातीभेद करतातच कुठं? आणि एवढे मोठे मोठे नेते फिते जातीभेद करतात, डायरेक्ट ना जातीवादीवर बोलतात, तर तुला इतरांच्या नावं नाहीत सुचले का? तुझं अकाउंटच पळत नाही मनोज दादांचं नाव घेतल्याशिवाय, असा विषय आहे तुझा. जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय अकाउंटच पळत नाही. पण तुझ्या माहितीसाठी सांगते, विनाकारण जर तू जरांगे दादांचं असं सारखंच नाव घेत राहिली ना, विनाकारण जर तू जरांगे दादांचा फोटो थंबनेलला टाकून चड्डी काढून धुणार म्हणती ना, तर बरोबर आहे, तुला लोकांच्या चड्ड्या धुवायलाच आवडतं. दादांच्या चड्ड्या जर ढीगभर पडल्या असल्या ना तर आणून खरंच तुला धुवायला द्यायला पाहिजे. बस बाई धूत, तुझी सवयच आहे चड्ड्या धुवायची. कारण आतापर्यंत जरांगे पाटलांनी कधी जातीवर बोलले नाही, तर तू सरळच थंबनेलमध्ये ठेवती की मनोज जरांगे असो किंवा हाके, म्हणजे तुला फक्त दोघांचेच नावं सुचले का ग? काय जरांगे पाटलांनी जातीवाद केला ती तरी सांग जरा, की बाबा अशा अशा प्रकारचा मनोज जरांगे पाटलांनी जातीवाद केला, किंवा कुठल्या जातीला कमी समजलं, कुठल्या जातीला वरी, काहीच नाही. ती फक्त गोरगरीब मराठा समाज किंवा गोरगरीब समाजांच्या लेकरांसाठी मी संघर्ष करत आहे म्हणतात, आणि तू म्हणती की जातीवाद. कुठं जातीवाद केला? थंबनेल ठेवताना ना जरा विचार करून ठेव. आणि जेव्हा तू असे थंबनेल ठेवती ना की चड्डी काढून धुणार, तर धु, तुला सवयच आहे चड्डी धुवायची. आणि तू आत्तापर्यंत त्या मनोज जरांगे पाटलांची चड्डी धुतच आलेली आहेस. तुला त्यांचं खाल्लेशीवाय पोटच नाही भरत.
बघू तर दे तू कशी चड्डी काढून धुती ती. आणि त्यावेळेला तू लेडीज आहेस ही पण आम्ही विचार नाही करणार. तुझं काय काय काढून तुला धुवू ना हा विचार मग पुन्हा तू कर. नाही, मी पहिलंच सांगितलंय तुला, वेळोवेळी माझं जशास तसे उत्तर मिळणार आहेत बरं का. त्यामुळं जरा थंबनेल ठेवताना ना विचार करून थंबनेल ठेवा. आता ती अकाउंट तुझं तू कुणाला दिलेलं आहेस, कोण चालवतंय हे नाही सांगायचं, कारण ते अकाउंट तुझं आहे. तर जो कुणाला तू चालवायला दिला ना त्याला जरा बंधनं घाल की थंबनेल टाकताना ना विचार करून थंबनेल टाक म्हणाव जरा. आणि तू पण आमच्यावर कर, तुला जे काय करायचंय ना कायद्यानं ते कर, की तुला आम्ही बोलतो म्हणून. तुझी सांगत होती ना मी पोलीस केस करणार आहे, त्यावेळेस सांगत होती ना की माझ्या जाऊबाईमुळं नाही केलेली. तर एक गोष्ट लक्षात घे, मी पण काय अडाणी नाही, कारण जरांगे पाटलांवर घाणघाण बोलायची सुरुवात तू केली आणि तो अधिकार जसा तुला आहे ना की जरांगे पाटील एक समाजाचं फसवतात म्हणून बोलत होती, तर मी पण तुला म्हणते ना की तू समाजाला फसवती म्हणून मी पण, कारण तू स्वतःला समाजसेविका म्हणती आणि एखादी जर समाजसेविका चुकीचं वागत असेल ना तर आम्हाला पण नागरिकांना अधिकार आहे तिच्यावर बोलायचा आणि तिच्यावर प्रश्न उभे करायचा. जसं की तुला जरांगे पाटलांवर बोलायचा अधिकार संविधानानं दिलेला आहे ना, तसंच आम्हाला पण तुझ्यावर बोलायचा अधिकार दिलेला आहे. जसं तुला वाटतंय जरांगे पाटील चुकीचं जनतेला फसवतेत, तसं मला पण वाटतंय की तू जनतेला फसवतीस. त्यामुळं मी पण तुझ्यावर बोललेली आहे. त्यामुळं तू केसच्या वगैरे धमक्या मला नको देऊ. मी माझ्या जाऊबाईचा मान ठेवला होता, तुझ्या केसला मी घाबरलेली नव्हते तुझ्या धमक्याला. फक्त प्रॉब्लेम हे झाला असता की मला तिथं जावं लागलं असतं आणि माझा वेळ वाया गेला असता. ह्याच्या व्यतिरिक्त काहीच झालं नसतं, ही मला फुल गॅरंटी होती. का तर जरांगे पाटलांवर घाण घाण बोलायचं किंवा छगन भुजबळ साहेबांवर घाण घाण बोलायचं, हे तू जसं तुझं समजती ना की मला अधिकार आहे, म्हणजे तुला की जरांगे पाटील चुकीचं करतात हे बोलायचं तुला संविधानानं अधिकार दिलेला आहे, असं तू जसं वरडून वरडून सांगती ना की ह्या देशाला संविधान लागू आहे आणि त्या संविधानानं तुला अधिकार दिलेला आहे बोलायचा, अगदी त्याच प्रकारे मला पण बोलायचा अधिकार दिलेला होता. त्यामुळे मी तुझ्यावर बोलू शकते बरं का, जसं तू जरांगे पाटलांवर बोलू शकते. आणि तू कुठल्या गोष्टीची मग माझ्यावर केस करणार होतीस? सिंपल गोष्ट आहे. कारण मी तू जसं जरांगे पाटलांची घाणेरडी एडिटिंग करून ठेवत होती ना थंबनेलला की कुठं ते नदीची वाळू डोक्यावर नेलेले त्यांना अंडरपॅन्टवर बनेलवर ही तू थंबनेल ठेवले होते ना, तसे मी तुझे एक बी घाणेरडे थंबनेल ठेवलेले नव्हते किंवा तुझी एडिटिंग केलेली नव्हती. तर तू माझ्यावर कुठल्या प्रकारचा गुन्हा करणार होतीस दाखल? एवढं ज्ञान मला पण आहे बरं का, कारण जरांगे पाटलांवर घाण बोलायची सुरुवात तू केलतीस आणि मी ही पोलीस स्टेशनला हे बी सिद्ध केलं असतं बरं का, तू माझ्यावर केस केल्यानंतर, की हिनं जसं जरांगे पाटलांवर घाण घाण बोलती कुठलेही पुरावे नसताना, तर मी फक्त तिला प्रतिउत्तर दिलं तर माझ्यावर कसं काय केस करू शकता ही मी विचारू शकत होते बरं का. त्यामुळं ना ती धमकी तू देऊ नको. आणि राहिला प्रश्न की बाबा मी तुला घाण बोलले, तर घाण बोलायची बी मी तुला वैचारिकरित्या वाद मांडली होती वैचारिकरित्या. तर तू माझ्या अख्खं खानदान फिनदान काढलं होतंस, मी फक्त त्याला प्रतिउत्तर दिलेलं आहे तुला सगळ्या गोष्टीला. पण माझ्या आधी ना तुला पोलिसांनी अडकवलं असतं त्यामध्ये. त्याचं कारण तुला सांगते की तू कुठलंही माहिती पुरेपूर, स्वतःला समाजसेविका म्हणती पण कुठलीही पुरेपूर नाही माहिती काढता तुझी खोटं नाटक रचलं होतंच ना माझ्याविषयी की मला कॉल आला, तर तुला कॉल फील काही नव्हता आलेला, कारण तू एकही पुरावा तसा दिला नाहीस. मी तुला 100 वेळा एकच म्हणलो तर तुला जर खरंच एका बापानं काढलं ना तर तो जो कोण व्यक्ती आहे तुला कॉल करणारा, एकतर त्याचा नंबर टाक, नाहीतर तू म्हणली होती ना माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्या व्यक्तीचं, ते रेकॉर्डिंग टाक. मी तुला दोन्ही पण चॅलेंज दिलं, तू त्याच्यातलं एक पण पूर्ण नाही करू शकलीस. आणि तू ज्या वेळेला माझ्यावर केस केली असतीस ना तर त्यावेळेला मी पोलिसांना हेच विचारलं असतं. एकतर तिनं स्वतः तो व्हिडिओ मी तेवढ्यासाठी सेव्ह केलता, तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि मोठा पुरावा आहे आणि आणखीन पण ठेवलेला आहे. आणि तू काय सांगते की जावे, अर तू मला नको त्या प्लॅनमध्ये अडकवू बरं का. मी कधी बी बोलताना ना पुढचा मागचा सगळा विचार करून बोलते, त्यामुळं ना मला फुल गॅरंटी होती की त्यावेळेला मी फक्त एवढंच विचारणार आहे, बाकीची तर सुरुवात तू केली, मी फक्त तुला प्रतिउत्तर दिले. आणि कुणी जरी असलं तरी आपल्या म्हणजे इज्जतीचं किंवा आपल्या नातेवाईकांना विनाकारण घाणेरडं बोललं तर त्याला प्रतिउत्तर द्यायला हा प्रत्येकाला अधिकार असतो. आणि तू कुठली केस करणार होतीस माझ्यावर? कारण माझी तुझी पर्सनल दुश्मनी नव्हती. तू जरांगे पाटलांना घाणघाण बोलत होतीस, मी तुला प्रतिउत्तर देत होते, ह्याच्यात काहीच वावगं नव्हतं. कारण तू जर त्याविषयी त्याच्यासाठी माझ्यावर केस केली तर सरळच पोलीस पण तुला हेच बोलले असते, तू त्यांच्यावर बोलती तसं ह्यांना पण अधिकार आहे तुझ्यावर बोलायचा. उलट तू त्यांच्यावर घाण घाण थंबनेल ठेवती, तसं मी थंबनेल नाही ठेवलेली तुझी. पण ती पण सुरुवात लवकरच होणार आहे बरं का. जसे तुझ्या थंबनेल येणार आहेत ना जरांगे पाटलांवरचे, सेम सेम त्याच पद्धतीत मी तुझ्यावर पण थंबनेल ठेवणार आहे. मग तुला जे करायचंय ना ते तू करू शकतीस, कारण मी तुझ्या असल्या पोकळ धमक्याला मी घाबरणार इथली नाही, एवढं लक्षात ठेव. आणि तू माझ्या विचारांचं नको सांगू, माझ्या विचारांचं नको सांगू. माझे विचार लय चांगले आहेत. आधी स्वतःच्या विचाराचं बघ, किती जणांचे घर बरबाद केलीस ती, ती तुझ्या विचारावरच अवलंबून आहे, कळलं का? आपले संस्कार असतात ना आईबापांचे, ती चांगली असणं गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे बरं का. त्यामुळं ना, आणि तू सांगत होती ना ही केसचं वगैरे, तर तुला वाटलं असेल मी तू केस करायली म्हणून मी घाबरले, मग काही माहिती तुला माझ्या जावयानं माझ्याविषयी काही तू चुकीची दिली असेल. मी कुठल्याच गोष्टीला घाबरत नाही, कारण मी कायद्याच्या चौकटीत राहून बोलते. मी कसं आहे, एक वेळा मी चालताना पाय घसरला तरी चालल, पण बोलताना मी जीभ नाही घसरू देत, कारण मला ह्याचं भान आहे की सोशल मीडिया आहे, ह्याच्यावरचा एक एक शब्द आपल्याला महागात पडू शकतो, एवढ्याची मला जाणीव आहे बरं का. म्हणून नाही फक्त, आणि मी तुझा पूर्ण व्हिडिओ बघून तुझ्या फक्त शब्दाला, प्रत्येक शब्दाला मी उत्तर देते. त्यामुळं ना तू मला ती धमक्याच नको देऊ.
की असं तसं तुला पोलीस स्टेशनमधून फोन येईल. हो ना, फोन आला तर मी उत्तर देणारच आहे ना, आणि तुझा तो व्हिडिओ बी दाखवणार आहे आणि त्यावेळेला मग ती सगळं तुला सांगावं लागणार, मला नाही. तुला उत्तरं द्यावे लागणार आहेत, तुला उत्तरं द्यावे लागणार आहेत की तो व्यक्ती कोण होता. आणि मग जर तुला तो समोरचा व्यक्तीच माहीत नव्हता कोण होता, काय होता, किंवा त्यानं खरंच फोन केलेला होता, तर मग तू नंबर दे. तुला फोन करताना फोन चालू होता आणि पुन्हा कसं काय बंद राहिला, तो आम्हाला नंबर दे, आम्ही लावू शकत होतो. हे सगळ्या गोष्टी तिथं झाल्या असत्या ना, त्यावेळेला तुला पोलिस म्हणले एक नंबरची मूर्ख समजली असती, कळलं का? एक नंबरची तुला दोषी समजली असती, मला नाही. कारण मी तुझ्या चारित्र्यावर कधी डाग लावलेले नव्हते बरं का, कधीच नव्हते. तुझं चारित्र्य खराब आहे तरी सुद्धा लावलेले नव्हते. तुझे कितीतरी असे पुरावे आलेले आहेत आमच्याकडं की तुझं काय चारित्र्य आहे, तरी सुद्धा आम्ही लावत नाही. का? आम्ही महिलांचा आदर करतोय, कारण ती आमच्या महाराजांची शिकवण आहे. त्यामुळं ना तुझी म्हणली ना की जाऊबाई आली लई चांग, हो आहे, गर्व आहे मला, माझी जाऊ खरंच चांगली आहे. तुझ्यासारखं आम्ही एकूणमेकीचा घराणा असं सोशल मीडियावर सांगत नाही किंवा करत नाही ना, आमच्याकडं काय तसं नाही बी घराणं करण्यासारखं. त्यामुळं ना तू आणि हा जाऊ देत आता ते विषय झालेले गेलेले जाऊ देत, पण ते आजचं जे थंबनेल आहे ना, तर बाई जरा सिद्ध करून दाखव ना की कुठल्या ह्याच्यात जरांगे पाटील जातीवाद विषयी बोलले किंवा कुठल्या ह्याच्यात जरांगे पाटलांनी कोणत्या जातीला कमी समजलं किंवा काय समजलं. आणि जर खरंच समजलं नाही तर तू असं कसं म्हणली, बोलली असं कसं काय? तू बाकीच्याचे नावं का, तर बाकीचे तुझ्या चांगलं शिरून फिरतील ना, चांगलं खालीवरी पाय घालतील बाकीच्याचं नाव घेवं तर. म्हणून तुला बघावं तवा पण एक लक्षात घे, जरांगे पाटील ना तुला ही आहे तरी कोण म्हणते तर ती तुझ्याकडे लक्षच देत नाही. त्यांचं एक काम आहे, काय म्हणतात ना, हत्ती चले बाजार कुत्ते भुके हजार. त्यामुळे त्यांनी तुला आत्तापर्यंत एकदा तरी साधं उत्तर दिलं का कधी? एकदा तरी? ह्याच्याहून तर ओळख तुझी काय कसं आहे. जरांगे पाटील फक्त लायकीच्या माणसांना बोलतेत, ज्याची लायकीच नाही ना त्यांचं नाव बी घेत नाही तर काहीच नाही, दुर्लक्ष करतात. त्यामुळं ना जरा थंबनेल ठेवताना विचार करून ठेवत जा. थंबनेल आम्हाला पण एडिटिंग करायला येते आणि ठेवायला येते. पुन्हा मिरच्या नको लागू देऊ की माझं असं थंबनेल ठेवलं म्हणून मी आत्महत्या करून, माझं असं थंबनेल ठेवलं म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन केस करेन. परत हे आम्हाला धमक्या नकोच देऊ. ज्या वेळेला आम्ही पण मर्यादा सोडून थंबनेल ठेवू शकतोय, ज्या प्रकारे तू थंबनेल तू जसं ठेवले नाही ना थंबनेल स्पष्ट मत लाईवला की मन्या जरांगे, तसं आम्ही ना संगीवान बोडे असं बी थंबनेल ठेवू शकतोय बरं का, ठेवू शकतोय सरळ सरळ, जशाच तसे उत्तर तिथं लिहून ठेवू शकतोय. त्यामुळं ना तू जरा ना व्यवस्थित थंबनेल ठेव. आणि तुझ्याकडं पुरावे असतील ना की बाबा जरांगे पाटील कसं फसवतात किंवा त्यांनी काय जातीवाद केला, तर ती जरा दे सोशल मीडियावर की बघा हा जातीभेदी आहे किंवा हा जातीवाद जरांगे पाटलांनी केला.
तुला काही गरजच नव्हती ना तसं थंबनेल ठेवायची. काय जातीवाद केलाय? विनाकारण का आरोप लावतीस ग? तुझ्याकडे कुठलेच पुरावे नसतात, काही नाही. तुझं अकाउंट पळणं गेलं की त्या पाटलांचं खात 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 बसतीन. तू दुसऱ्याला सांगती का की आमच्या टाक्या रिकाम्या केल्या तर खाऊन ही झाल्या? तर अगं, तू किती जणाचं खाऊन खाऊन स्वतःच्या टाक्या भरल्या आणि ती स्वतःच खाऊन रिकाम्या केलेली आहेस. तर जरा ना थंबनेल ठेवताना विचार करून ठेव. आणि राहिला प्रश्न तुझ्यावर बोलायचा, तर तुझं नाव घेतलं तरी यश येत नाही. पण हे असं बघितलं ना तू जरांगे पाटलांची बदनामी करायलेलं का ग बाई? त्या मुंडे ताई, ते महादेव मुंडे ताईंचं प्रकरण आहे, तुला ते त्याच्यावरती नाही बोलायला सुचत, पण त्या जरांगे पाटलांवर म्हणलं की झालं, तुला ते सुचतच. तू सुधारणारी नाही. तुझे विचारच गलिच्छ आहेत. शी थू, विचारच गलिच्छ. आणि जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय तुझं भरतच नाही आणि भागतच नाही, असा विषय. कुठं ना कुठं थोडं तरी तुला त्यांचं नाव घ्यावंच लागतं.